सगळ्यांना कशा आहात सगळे? शुभ सकाळ सगळ्यांना. स्वयंपाकाचं काम चालू आहे आणि इकडे माहीने आमच्या सगळं शाळेचं आवरले आणि नवीन ड्रेस आज घातलाय. आता तो फाटोस तर जुना होस तर त्याच्यावरच तिचं काय म्हणतात चित्त भान हे काही व्हायचं नाही ना.
थांब, मला ओव्हन चालू करायचं.
इकडे ये,
थांब.
इकडे ये. का म्हणून नवीन ड्रेस घातला तू?
घातलाय असंच.
का
असंच असं
असंच म्हणजे जुना करून टाकायचा आहे का?
नाही, जुना झालं मी स्टोरी करू करू त्या नवा बनवेल.
मग <laughs> नवीन ड्रेस आणले ना ती सुट्टीच देत नाही जोपर्यंत ते जुने होत नाही. आणि जुने कपडे किती आहेत, एक मोठी बॅग भरून तशीच आहे. तर सगळी म्हणली मला बसत नाही. त्यांना अनुष्काचे पण छोटे छोटे ड्रेस आहेत, तिला म्हणते घालत जा, अंगाला पण नाही लावत पोरगी, लय बेकार आहे. तिला खायची आहे खिचडी खायची आहे, शाबू केला आहे. आज हे लय लवकर कामावरती गेले, टेंभुर्णीला त्यांचं काम चालू आहे. तर जरा लांब काम आहे, मग जितकं लांब असेल ना तितकं सकाळ सकाळ लवकर जातात. रात्रीचा राईस होता, सोयाबीन वगैरे टाकून छान असा केला होता भात, फोडणीचा भात. इकडं शाबू केलाय, माहीला लय आवडतं म्हणून. आणि झालेला आहे तो, राहू दे, तू ये बाहेर चल
मला खायचंय.
घे. अनुष्का कुठे? इकडे काहीतरी म्हणती का?
हम्म.
काय म्हणते मग? आवरलं शाळेचं?
हम्म. काय नाही.
तरी तरी काय तरी म्हण की.
काय नाही. काय नाही.
डान्स करत होती आतमध्ये जाऊन.
ए डान्स नव्हती करत, कुठं गाणे आहेत का?
होटले उरलेत आणू.
काय माहिती.
हो,
खो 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 खोची प्रॅक्टिस चालली फुल डे.
एक केस तसाच राहिलाय पाठीमागं विनीतला. मी बांधती चांगले, आज काय एवढं काम नाही मला.
आधी राहू दे.
चला तर खाऊन घ्या आधी, मग विण्या बांधते तुझ्या.
हो.
तर काय नाही, सकाळ सकाळ पोरींचं आवरून दिलं म्हणजे झालं. आज काय चपाती नाही, भाजी नाही, आज खिचडी ने आणि चिवडा ने. काल चिवडा केलाय मी, एक डब्यात चिवडा ने, तू पण ने एक डब्यात चिवडा. हां, तुझ्या कुठल्या मैत्रिणीला चिवडा लय आवडतो?
आणि
अनय्याला आवडतो ना?
आणि पोहे तर ती अख्खी किती नेल्या.
अन्या नाही ती, अन्या आहे.
अनय्या ती
<laughs>
अन्या आहे.
फास्ट बोलती ना. तुझ्या मैत्रिणीची नावं सांग.
आणि या परी श्रेया शरयू
हं,
ऋषाली.
इशिता इशिता परत न खुशी.
खुशी.
ऋषाली.
तिचं नाव परिया.
<laughs> आणि माही?
मी शुभ्रा एक.
शुभ्रा.
चल, तुझ्या मैत्रिणीची नावं सांग.
हं?
तुझ्या मैत्रिणीची नावं.
प्रगती, भक्ती, प्रिया, ज्ञानेश्वरी, ईश्वरी, श्रुती, आर्या, सुप्रिया, प्रिया.
मी माझ्या मैत्रिणीची नाव सांगू का?
हं.
माझ्या मैत्रिणीपैकी दोन तर अश्विनीच नाव होती.
प्रणिता, अमृता.
कोमल, प्रियंका, नंतर विद्या, छाया, <laughs> पल्लवी, शीतल अशी नावं होती माझ्या मैत्रिणींची.
<laughs> हं.
स्वाती, नंतर जास्त फ्रेंड म्हणलं तर कोमल आणि स्वाती.
नंतर अनुष्का, प्रिया हे नंतर दुसरी अनुष्का, हर्षदा, दीपिका.
माझी फेवरेट बेस्ट फ्रेंड कोण आहे माहिती आहे का?
हां, अनय्या.
हा.
हां, मला माहिती आहे की <laughs> तुझ्या तोंडासारखं अनय्या आणि परीच नाव असतं.
हम्म.
<laughs> बेस्ट फ्रेंड, माझी
नाही.
<laughs>
बेस्ट फ्रेंड आहे कोमल.
हम्म.
कोमल नाव होतं. आणि नंतर कॉलेजला गेल्यानंतर स्वाती.
आणि अनु दीदीची फेवरेट मैत्रीण कोण आहे माहिती का?
हा.
प्रिया.
होय.
नाही, प्रिया माझी नाही, प्रगती या.
बर, असं देत तर लय झालं मैत्रिणींचं. चला, देत त्यांचं डबं वगैरे भरून आणि आवरते काम. बाय चिवा.
बाय.
तर चालल्या दोघी पण शाळेत.
Bye bye.
Bye bye. ओढणी नीट पकड, चाकात गुट.
जाऊ का? बाय.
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 येताना तिला आणत जा.
तिच्या आधीच मी घरी येते.
<laughs> गेले.